नमस्कार, मी Urmila Kawade Designमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण युनिक आयडिया असं काही बघणार आहोत, तर युजफुल उपयुक्त पडणारी वस्तू. तर मी इथं घेतलेली आहे गव्हाची गोणी. प्रत्येकाच्या घरी गव्हाची गोणी असतीच. तर मी इथं घेतलेली आहे गोणी आणि इथं घेतलेलं आहे पॅन्ट पीसचं कापड. पॅन्ट पीसचं कापड नसलं तरी पण चालेल, तुम्ही नुसतं गोणीचं पण यूज करू शकता. तर बघा आता आपण हे आपल्याला जेवढं गोणीचं कापड लागतं आपण तेवढं कट करून घेऊया. तर बघा याची लांबी घेतलेली आहे आपण 48 आणि रुंदी घेतलेली आहे 29. तर आपल्याला रुंदी घ्यायची आहे 29 आणि लांबी घ्यायची आहे 48. तर हे मी कट करून घेतलेलं आहे. तर मी इकडून थोडंसं अर्धा अर्धा इंच इकडून जास्त ठेवलेलं आहे, कारण हे असं आतमध्ये आपण मुडपून घेऊ, कारण याचे हे गोणीचे असे धागे वगैरे खूप निघते. इकडचे मी दाबून घेतलेले आहे आतमध्ये असे, पण इकडून राहिलेले आहे, त्याच्यामुळे दोन्ही साईडने आपण असं थोडे थोडे अर्धा इंच असे दाबून घेऊया. म्हणजे मी थोडा अर्धा अर्धा इंच जास्त घेतलेला आहे, हे दाबून घेऊया, मग आपलं करेक्ट माप तयार होईल. तर बघा मी दोन्हीकडचे कोपरे दाबून घेतलेले आहे. तर आपण जे पॅन्ट पीस घेतलेला आहे आता तो त्याच मापाचा आपण कट करून घेऊया. तर बघा मी कट करून घेतलेला आहे आणि पिना लावून घेतलेला आहे प्रत्येक ठिकाणी, ते सटकू नये म्हणून. तर आता आपण हे चारी बाजूकडून पॅक करून घेऊया आणि याच्यावर आड्या उभ्या लाईनी मारून घेऊया. बघा याच्यावर आडव्या आणि उभ्या लाईनी मारून घेतलेल्या आहे, पूर्ण कापड पॅक करून घेतलेलं आहे. तर जे साईडचं कापड उरलेलं आहे ते आता आपण कट करून घेऊया. तर बघा उरलेलं कापड कट करून घेतलेलं आहे. तर बघा आपली वाली जी रुंदी आहे 29 इंच 29 ती रुंदी आहे, त्याच्यावरती आपल्याला आता चेन पॅक करून घ्यायची आहे. तर बघा माझ्याकडे ही चेन आहे, तर आपण ह्या दोन्हीकडे दोन करून घेऊया. तर बघा आपल्याला या साईडने लावून घ्यायची आहे, या पद्धतीने अशी उलटी ठेवून आपल्याला अशी लावून घ्यायची आहे. तर आता आपण ही इथून तिथून अशी मशीनवरती पॅक करून घेऊया.
तर बघा मी दोन्हीकडून चेन पॅक करून घेतलेली आहे. तर आपल्याला अशी चेन घेऊन परत ह्या आतमध्ये असं कापड, हे कापड दाबून याच्यावर आपल्याला दाब टीप देऊन घ्यायची आहे. तर बघा मी दोन्हीकडे पण सेम तसंच करून घेतलेलं आहे, चेन लावून आणि दाब टीप दिलेली आहे त्याच्यावरती. तर आता आपण याला रनर टाकून घेऊया. तर बघा मी इथं चेन रनर टाकून घेतलेला आहे या पद्धतीने. तर बघा आपल्याला असं टाकून घ्यायचं, याच्यातले दोन धागे असे काढून घ्यायचे, याच्यातला एक याच्यातला एक असं सरळ, आणि त्याच्यातून रनर घालून आपल्याला ओढून घ्यायचं असतं. तर बघा आता ही रनर टाकून झालेला आहे. तर आता आपण याला उलटं करून घेऊया. तर बघा मी उलटं करून घेतलेलं आहे. तर आपल्याला हे ना 6 इंच असं खाली थोडंसं हे करून घ्यायचं आहे. तर बघा हे आपल्याला असं मध्यभागी नाही ठेवायचं आहे, असं मध्य. तर बघा आपल्याला चेन अशी मध्यभागी न ठेवता थोडी अशी 6 इंचाची खाली करून घ्यायची आहे. तुम्ही या साईडने करू शकता किंवा या साईडने पण करू शकता. तर बघा मी असं 6 इंचाचा गॅप ठेवलेला आहे, ही चेन पासून इकडं 6, तर आपल्याला 6-6 इंचाचा असा गॅप ठेवून खाली ओढून घ्यायची आहे. तर बघा मी बरोबर 6 इंच असं ठेवून घेतलेलं आहे. तर 6 इंचापासून आपल्याला इथून आपल्याला 5 इंच, हे बघा असं 5 इंच आणि असा पण उभा किंवा आडवा 5-5 इंचाचा आपल्याला याचा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. तर बघा या पद्धतीने तर आपल्याला चारही कोपऱ्यामध्ये आपल्याला असे बॉक्स तयार करून घ्यायचे आहे. तर किंवा 4.5 इंचाचे पण करू शकता. तर बघा हे असे. तर बघा असे आपले चारही कोपऱ्यात आपण असे बॉक्स तयार करून घेऊया. इथं, इकडं आणि इकडं चारही ठिकाणी आपल्याला 4 बॉक्स तयार करून घ्यायचे आहे. तर बघा मी चारीकून बॉक्स तयार करून घेतलेले आहे 5-5 इंचाचे, आडवं उभं 5-5 इंच. तर आता आपण हे कट करून घेऊया. हे पण दोन्ही कट करून घेऊ. तर बघा हे चारी कोपरे कट करून झाल्याच्या नंतर आपल्याला इथं पक्की टीप मारून घ्यायची आहे. 2-2 टिपा इकडून एक आणि या साईडने एक, म्हणजे 2-2 टिपा पक्क्या टिपा मारून घ्यायची आपल्याला अशा. तर चला आता मशीनवरती आपल्याला हे दोन्ही कोण टिपा पक्क्या मारून घेऊया. तर बघा दोन्ही साईडने पॅक टिपा मारून घेतलेल्या आहेत 2-2. तर त्याच्यावरती आता आपण याला पायपिंग करून घेऊया. तर बघा या साईडने आपल्याला असं आधी टीप मारून घ्यायची अशी एका साईडने, मग त्याला असं करून फोल्ड करून परत इकडून थोडंसं फोल्ड करून आपल्याला अशी पायपिंग करून घ्यायची आहे याला, म्हणजे जे धागे वगैरे आहे ते दबून जातील. तर चला आता याला आपण तशी पायपिंग करून घेऊया या साईडने अशी.
तर बघा मी याला पायपिंग करून घेतलेली आहे. तर बघा आता आपल्याला हे जे कोपरा आहे हे कोपरा असा धरून आपल्याला अशी टीप मारून घ्यायची आहे. तर बघा हे कोपरा आणि हा कोपरा अशी लेवल घ्यायची आहे आणि अशी याची पक्की टीप मारून घ्यायची आहे आपल्याला अर्धा अर्धा इंचावरती अशी दोन्ही चारही साईडने आपल्याला तशीच टीप मारून घ्यायची आहे या पद्धतीने. तर बघा अशी लेवल धरायची आणि अशी टीप मारून घ्यायची अशी अर्धा अर्धा इंचाने, म्हणजे दोन्हीकडचं पॅक होऊन जाईल. तर चला आपण हे चारही कोपऱ्याला अशा टिपा मारून घेऊया. तर बघा परत सांगते मी, या पद्धतीने टीप मारून घ्यायची आपल्याला. ह्यो कोपरा आणि याचा हा इथली लेवल आहे, ही लाईन हे दोन्ही समोरासमोर आले पाहिजे आणि हे पण टोक एकामेकाला असे मिळले गेले पाहिजे. आणि मग आता अशी आपण टीप मारून घेऊया अर्धा अर्धा इंच. तर बघा मी चारही कोपऱ्याला टिपा मारून घेतलेल्या आहे. तर जी आपण ही चेन घेतलेली आहे या खालच्या साईडने आपल्याला अशी इथले हे इकडं दाबायचं असतं. तर बघा इथं पण इथं पण इकडच्या साईडला नाही दाबायचं आहे आपल्याला, हा हे किनार इकडच्या साईडला दाबून घ्यायची म्हणजे रनरच्या विदाऊट इकडं. आणि हिचं पण तसंच करायचं आहे. हे बघा इकडं हे असं इकडं दाबून घ्यायचं आहे. तर बघा मी आता याला पण पायपिंग करून घेणार आहे. तुम्हाला याला पायपिंग करायची असली तर करू शकता, नाही केली तरी पण चालेल. तर मी करून घेणार आहे. तर बघा इथं पायपिंग झालेली आहे आपली. तर आता आपण हे चारही कोपऱ्याला पण पायपिंग करून घेऊया. याला या पद्धतीने करून घ्यायची आहे अशी, थोडंसं इथं मुडपून घ्यायचं आहे हे असं, आणि अशी करून याला अशी टीप मारून घ्यायची आहे या पद्धतीने अशी. तर आता आपण चारही कोपऱ्याला टिपा मारून घेऊया. तर बघा मी चारही कोपऱ्याला पायपिंग करून घेतलेली आहे बघा या पद्धतीने. तर आता आपण हे ओपन करून घेऊया आणि सरळ बाजू करून घेऊया आता आपण ही. तर बघा मी सुईची करून घेतलेली आहे बॅग आणि आता बघा किती सुंदर अशी बॉक्स तयार झालेला आहे आपल्याला. मस्त केवढी मोठी पिशवी तयार झालेली आहे, म्हणजे बॉक्स तयार झालेला आहे. तर बघा आपल्याला याचे लेवल आणि याचे लेवल ठेवून घ्यायचे आहे. इथून आपल्याला 5.5 किंवा 6 इंचानी इथं मार्किंग करून घ्यायची आहे दोन्ही साईडने. याला आपल्याला बंद लावून घ्यायचे आहे. तुम्हाला लावायचे असले तर लावू शकता, नाही लावले तरी पण चालेल. तर बघा इथं मी बंदासाठी मार्किंग करून घेतलेली आहे. इथं घेतलेलं आहे कापड, याचंच कापड आहे. तर बघा आपल्याला अर्धा इंच किंवा 1 इंच इकडून मुडपून घ्यायचं आणि इकडून पण मुडपून घ्यायचं आणि असं मध्ये घालून आपल्याला याचा बंद तयार करून घ्यायचा आहे या पद्धतीने. तर बघा असं मुडपून आपल्याला असं याचा बंद तयार करून घ्यायचा आहे. तर चला मी याच्यावर टीप मारून घेते. तर बघा मी बंद तयार करून घेतलेला आहे. तर एक मोठा बंद मी तयार करून घेतलेला आहे. तर आता आपण हा मधून असा कट करून घेऊया. तर बघा आता याच्यावर ह्यो झालेला आहे.
21.5 इंचाचा. तर दोन्ही पण तसेच झालेले आहे. तर बघा तुम्ही इथं पण लावू शकता, ह्या साईडने पण लावू शकता बंद. ह्या साईडने दोन्हीकडून या साईडने असं मध्ये घेऊन पण मी या साईडने लावून घेणार आहे, जे आपली पिशवी टाईप असते तसं. तर बघा आता मी अशी इथून लावून घेणार आहे या पद्धतीने. तर बघा आता आपण इथं असं थोडंसं मुडपून घेऊया, असं इथं अर्धा इंचाला कमी, आणि असं आपण इथून पॅक करून घेऊया. आणि इकडून पण तसंच सेम तसंच करून घ्यायचं आहे या पद्धतीने, थोडंसं मुडपून इथं असं पॅक करून घ्यायचं आहे. इथपर्यंत असं चेन उघडून आपल्याला ते पॅक करून घ्यायचं आहे. तर बघा आता मी इथं मशीनवरती याला इथं पॅक करून घेते या साईडचं ह्यो आणि या साईडचा इथं. तर बघा या पद्धतीने आता आपण बेल्ट पॅक करून घेऊया. तर बघा मी बंद पॅक करून घेतलेले आहे बघा या पद्धतीने. तर आता याच्यामध्ये आपण ब्लँकेट ठेवून घेऊया. तुम्ही याच्यामध्ये साड्या पण ठेवू शकता किंवा मग ड्रेस पण ठेवू शकता किंवा छोट्या मुलांचे कपडे पण ठेवू शकता. बरेच याला उपयुक्त पडन हे. तर आपण जे ब्लँकेट उन्हाळ्यामध्ये धुवून ठेवतो ते ठेवण्यासाठी एकदम छान आहे हे. तर चला मी याच्यामध्ये तुम्हाला ब्लँकेट ठेवून दाखवते. आणि बघा याचा खूप मोठा बेस तयार झालेला आहे. आणि जे आपण आतमधून पायपिंग केलेली आहे ते पण बघा किती छान असं झालेलं आहे. अजिबात आतून गोणीचे धागे वगैरे काही दिसत नाही. हे बघा एकदम छान असे झालेले आहे. तर चला याच्यामध्ये आता आपण ब्लँकेट ठेवून बघूया. तर बघा मी याच्यामध्ये ब्लँकेट ठेवून घेतलेलं आहे. एक मोठं ब्लँकेट याच्यामध्ये बसलेलं आहे. तर आता आपण हे रनर लावून घेऊया. तर बघा एकदम सुंदर असं आपलंवालं बॉक्स तयार झालेला आहे ब्लँकेट ठेवण्यासाठी किंवा कपडे किंवा साड्या ठेवण्यासाठी. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि व्हिडिओ खूप युजफुल व्हिडिओ होता तर तुम्ही नक्की लाईक आणि शेअर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर तोपर्यंत धन्यवाद. तर बघा एकदम खूप सुंदर असा झालेला आहे. तुम्ही नक्की घरी ट्राय करा.